माझं नाव अतुल कदम. मी सन दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा ॲडमिशन घेऊन I T आयमध्ये इथं शिकत होतो. इथं शिकत असताना इलेक्ट्रिशियनचे संजय इंगळे सर मला वर्ग शिक्षक होते आणि प्रॅक्टिकलला पण इंगळे सरच होते. जे I T आयत मला शिक्षण भेटलं किंवा प्रॅक्टिकल करायचो, त्या प्रॅक्टिकलमध्ये ना मला भरपूर शिकण्यासारखं होतं. सरांनी सपोर्ट केला. परत बाहेर म्हणजे कुठले प्रॅक्टिकल करायचे असतील, कुठलं ॲक्टिव्हिटी करायचे असतील किंवा ऑन जॉब बाहेरचं काय ट्रेनिंग असेल किंवा कुठलं प्रॅक्टिकल असेल तर सर घेऊन जायचे किंवा इथले प्राचार्य, इथले शिक्षक, अदर सगळे स्टाफ सपोर्ट करून प्रॅक्टिकल करायला घेऊन जायचे. सर्व शिक्षक पण कोऑपरेटिव्ह आहेत. सगळ्या गोष्टी आपल्याला इथं शिकण्यास शिकण्यास उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर मी दोन हजार अकराला पासआउट झाल्या झाल्यानंतर ॲप्रेंटिसला सिरम इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत ॲप्रेंटिस केली किंवा ॲप्रेंटिसचे एक्झाम दिले, तेथे पण पास झालो. त्याच्यानंतर परत मला त्या कंपनीने कंटिन्यू केले. आता मी त्या कंपनीत दहा वर्षे असिस्टंट ऑफिसर म्हणून काम करत आहे.